आपले हक्काचे व्यासपीठ Gavchi Khabar News.
पौद जलजीवन पाणीपुरवठा योजनेचे वाजले तीन तेरा. योजनेचे काम गेल्या अनेक महिन्यांपासून बंद अवस्थेतच, नागरिकांकडून होतोय संताप व्यक्त. Gavchi Khabar Newsने घेतलेला वृत्तांत. खालापूर तालुक्यामधील ग्रामीण माझगाव ग्रामपंचायत हद्दीतील पौद जलजीवन पाणीपुरवठा योजनेचे काम गेल्या काही महिन्यांपासून ठप्प असल्याने येथील पाणीपुरवठा योजनेचे तीन तेरा वाजले असून ठेकेदाराच्या अजब गजब कारभाराबाबत येथील ग्रामस्थ संताप व्यक्त करत आहेत. तर याबाबत ग्रामीण पाणी पुरवठा विभागाला पत्रव्यवहार ग्रामपंचायतीने करूनही यावर कोणताही ठोस उपाय न निघाल्याने येथील पाणी योजनेचे काम बंद असल्याचे दिसून येत असल्याने या योजनेत तीन तेरा वाजल्याचेही पाहावयास मिळत आहे.
बरेच दिवस झाले बंद आहे. त्या ठेकेदाराला वारंवार आम्ही फोन करतो, परंतु तो काय आमचे फोन रिसीव्ह करत नाही आणि तो कामाकडे अजून एवढं लक्ष पाहिजे तसं लक्ष देत नाही. संथगतीने काम चालू आहे. आम्ही संबंधित विभागाला का, का सूचना लेखी पत्रव्यवहार केलेला आहे.
अनेक ठिकाणची पाणी टंचाईची समस्या लक्षात घेत तसेच महिला वर्गाच्या डोक्यावरचा हंडा उतरवण्यासाठी शासनाने हर घर जल योजनेअंतर्गत जलजीवन मिशन पाणी योजना राबवली. या योजनेमार्फत प्रत्येक घरी नळ पाणी कनेक्शन देण्याचा शासनाने संकल्प केला, परंतु शासनाने राबवलेल्या योजनेला अनेक ठिकाणी ठेकेदारांनी केराची टोपली दाखवत आपली झोळी भरल्याचे काम अनेक ठिकाणच्या पाणी योजनावरून खानापूर खालापूर तालुक्यात पाहायला मिळाले असून तालुक्यातील अनेक जलजीवन मिशन पाणी पुरवठा योजना ठेकेदाराच्या मनमानी कारभारामुळे बंद पडल्याने अनेक पाणी योजनांचे कामकाज ठप्प असल्याचे पाहायला मिळाले असताना असेच काम माझगाव ग्रामपंचायत हद्दीतील पौद येथील ही योजना गेल्या अनेक महिन्यांपासून बंद अवस्थेत पडल्याने याबाबत ग्रामपंचायतीच्या वतीने संबंधित विभागाला वेळोवेळी माहिती देऊनही यावर ठोस कारवाई न झाल्याने या पाणीपुरवठा योजनेचे काम बंद पडले आहे. त्यामुळे या ठेकेदाराला कोणाचे तरी अभय असल्याचे प्रतिक्रिया येथील ग्रामस्थ वर्ग करत आहे. तर पौद येथील जलजीवन पाणीपुरवठा योजनेकरता शासनाने एकोणतीस लाख पन्नास हजार एकशे सहा रुपये निधी दे उपलब्ध करून दिल्याने यातील जवळपास नऊ लाख निधी ठेकेदाराला अर्ध्या कामाचे अदा करण्यात आले असून याचे कंत्राट शरद तानाजी शिर्के या ठेकेदाराला दिले आहे. तर या ठेकेदाराने ठराविक काम करत येथील कामकाज बंद केल्याने ही पाणीपुरवठा योजना गेल्या अनेक महिन्यांपासून बंद अवस्थेत पडली आहे. तर टाकी उभारण्यासाठी लावण्यात आलेले बांबू हे कुजून धोकादायक अवस्थेत उभे असल्याने या ठिकाणी दुर्घटना घडण्याची शक्यता वर्तवली जात असून ठेकेदाराच्या या मनमानी कारभाराबाबत ग्रामस्थांचा संताप व्यक्त करत आहेत.
ग्रामपंचायत माझगाव हद्दीमध्ये एकूण चार जलजीवन योजना मिशन योजनेअंतर्गत योजना सुरू आहेत. त्यातल्या दोन योजना आमच्या आंबिवली आणि वारल या दोन गावच्या योजना पूर्ण झालेल्या आहेत. पौद योजनेचं काम अपूर्ण आहे, तो एकदम संथ गतीने चालू आहे आणि वा माझगाव योजनेचं काम हा चालू आहे. त्याचं टाकीचं काम सु सुरू आहे आणि पाईपलाईन बंद करणं, म्हणजे पाईपलाईन टाकून झालेली आहे, ते बंद करायचं त्याचं काम चालू आहे.